नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे 16 डिसेंबर आणि नेहमीप्रमाणे आपण निघलोय आणि आज आपण फक्त ओलामध्ये काम केलंय, उबेरला कामच नाही केलेलं. सगळीकडे बंद आहे म्हटल्यावर बंद तसं स्ट्राईक एक दिवस होती, पण पुढं कंटिन्यू मला बऱ्याच जणांचे मेसेज तुम्ही यूज करताय. तर आज आपण उबेर अजिबात यूज केलेलं नाही आहे. रॅपिडोची एक राईड केली आणि ओलाचे राईड केलेले आहेत. तर आणि त्यात आपल्याला निघायला उशीर पण झाला होता, तरी पण आपण काम कसं प्रकारे पूर्ण केलं, टार्गेट पूर्ण झाले का नाही ब्लॉगमध्ये बघा, नक्की आवडेल. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तारीख आहे 16 डिसेंबर, सकाळची वाजलेत 5 वाजून 50 मिनिटं. थोडासा लेटच झालाय, थंडी खूप आहे. जाग जाग आली होती पण परत झोपलो 4 वाजेपर्यंत, गार वाजते. तर आपल्याला CNG भरायला जायचे. आज आपल्याला 5:30 5:15च होतील सुरुवात करायला, गर्दी असेल तर. 4 गाड्या CNG आहे आणि बघूया किती गॅस बसतोय, 450 वगैरे बसेल माझ्या हिशोबाने. काल आम्ही थोडं फॅमिली बाहेर पण गेलो होतो, सो गाडी जास्त चालली. तर बघूया वेळ किती लागतोय आता आपल्याला आजचं दिवस. आज तर काही इन्सेंटिव्ह नाही आहे आज, बहुतेक ते 6 ते 10च्या मध्ये एक्स्ट्रा असं काहीतरी आहे, 80 का 60 रुपये त्यांच्या स्पेसिफिक एरियामध्ये जर आपण ट्रिप घेतलं तर त्याचे पैसे एक्स्ट्रा. तर बघूया काय होते, जिथं रेट परवडल आपल्याला. माझं नेहमी सांगणं असतं, जिथं तुम्हाला रेट परवडल तिथलीच ट्रिप घ्या आणि आपण पण तेच करतो. बघूया कुठे जातोय आपण. हे असं होतं बघा, तुम्ही जर वेळेवर काम नाही केलं तर. जसं मी काल CNG भरायचा कंटाळा केला, सरळ गेलो घरी निघून. तर आज मला CNG भेटला नाही सकाळी भोसरीमध्ये, तर मला इकडं जाधववाडीमध्ये यावं लागले CNG पंपावर. आता इथं गाड्या आहेत पुढं 5-6, मग 10-15 मिनटं गेले आपले, म्हणजे इथं 5:30 5:45 होणार असं होतं. आणि ट्रिपा भरपूर आहे, सर्ज वगैरे दिसतोय सगळीकडं, त्याच्यामुळं आता वेळ लागणार. वेळ म्हणजे पैसे आहेत मार्केटला, तर आपल्याकडे गाडीमध्ये गॅस नाही, 3 गाड्या CNG. तर बघूया. फर्स्ट राईड झाली आपली. आपण जिथं गॅस भरला तिकडनंच होती आपल्याला 2-2.5 किलोमीटरपासनं वाकडेवाडी बस स्टँड. 290 रुपये मला दाखवले होते, कस्टमरचं बिल झाले 317 रुपये, 291 आपल्याला दिलेत. तर ठीक आहे, इथं आता फ्रेश होऊ पटकन आणि रेल्वे स्टेशनला बघूया पुढं ट्रिप पडते आपल्याला. आपण गेलो होतो एअरपोर्टला आणि एअरपोर्टला वेट केला थोडासा, तर तिथं फ्लाईट होत्या आणि राईड भरपूर पडत होत्या. फक्त रेट मला आहे ना सर्जमध्ये घ्यायचा होता, सो आपण वेट केला. एक उबेरची आली बाणेरची 380 आणि एक आली 18 किलोमीटरची पिंपळे सौदागर 412 का 18 रुपये. तर 412 वाले आपण घेतली आणि 18 किलोमीटरच होतं पिंपळे सौदागरला, रहाटणी जिथं सुरू होती तिथं. आणि आता कस्टमरला सोडले तर कस्टमरचं बिल झाले 552 रुपये. आपल्याला 412 का 418 काहीतरी दिलेत. आणि ॲडव्हान्स राईड आपल्याला कल्याणी नगरची पडली 17 किलोमीटरची 350 रुपये. तर ती पण आपण घेतली आहे आणि निघालोय आता कस्टमरच्या लोकेशनला. आता ही दुसरी राईड आपली ओलाची. तर बघूया आता ही राईड कंप्लीट करायला वेळ किती लागतोय. आलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला, पण ॲड्रेस होता आपल्याकडं, बिल्डिंगचा नंबर, फ्लॅट नंबर नव्हता. आता कस्टमरने फोन नाही उचलले, दोन फोन एक कट केलाय वाटतं. तर आता काय माहिती येतात का कॅन्सल होती राईड ही काय माहिती. तर ठीक आहे, आणखीन एकदा कॉल करून बघू आपण, कारण इथं वेळ घालवण्यात पॉईंट नाही. इथनं राईड भेटून जातील आपल्याला बाकीच्या ॲपमधनं. तर बघू आणखी 1-2 मिनटं फोन करू, नाही तर मग आपण इथनं बाहेर निघून जाऊ. तर आपल्याला पिंपळे सौदागरपासून राईड आली स्टेशनची रॅपिडोकडनं. उबेर पण येत होते, पण आपण रॅपिडो ॲक्सेप्ट केली होती, तो आपण ती राईड घेतली. आणि ती दाखवली होती एरिया रेल्वे स्टेशन, पण ती रेल्वे स्टेशन नसून रुबी हॉलपासून आतमध्ये IT office आहे, तिथं सोडलंय. आता इथनं परत आपण चहा घेतलाय, थोडंसं झोपसारखं वाटत होतं. तर आता इथनं फिरून परत आपण मेट्रो स्टेशनला जाऊया आणि इथनं परत याच रस्त्याने मागं जायचं पुढं. तो निघतो रुबी हॉलच्या तिथं परत, तिथून मग आपण युटर्न घेऊन फ्रेश होऊ आणि नंतर बाकीचे ॲप चालू करू. आता ॲप सगळे बंद आहेत, कारण 3 राईड झाल्यात आपल्या. आपल्या ते ओलाची जी कॅन्सल झाली राईड, मला डाऊट होतं कारण फोन कस्टमरनी कट केलं आणि 22 रुपये आपल्याला तिथं कॅन्सलेशनचे भेटलेत ओलाकडनं, कारण आपण 1.7 किलोमीटर आलो होतो तिथं कस्टमरसाठी. तर आपण सोसायटीपर्यंत गेलो होतो आतमध्ये. आणि आता इथनं आपण परत बघूया, फ्रेश होऊ आणि नंतर एक 5-10 मिनिटामध्ये बघू, जर इथं असेल ठीक, नाही तर परत आपण एअरपोर्टला जाऊ. आता आधीच्या राईडचे बघा तुम्ही ओलानी किती पैसे घेतलेत, 552 रुपये. कस्टमरनी 560 रुपये दिले, 8 रुपये आपल्याला एक्स्ट्रा दिलेत. लेडीज होत्या म्हणजे इतर वेळी आपल्याला 220-250 रुपये दाखवतं रॅपिडोला. पिंपळे सौदागरचे एअरपोर्टपासनं कस्टमरचे घेतलेत 552 रुपये, 550 रुपये घेतलेत. आपल्याला दिले 413 का असं काहीतरी. आपल्याला पण व्यवस्थित पैसे दिलेत ओलानी. तर ठीक आहे, आता इथनं आपण जाऊया, फ्रेश होऊ आणि नंतर बघूया पुढं आपल्याला राईड कोण देते. आपण प्लॅटफॉर्म नंबर 6ला थांबलो होतो. तर आपल्याला ओलाकडनं राईड आली एक छोटीशी, 1.5 किलोमीटर पिकअप आणि 5 किलोमीटर ड्रॉप शेरेटन हॉटेल जे आहे तिथून होता. पण विषय असा आहे की तो ड्रॉप होता गणेश खिंड रोडला, शिवाजीनगर आलं. आता मी काय पाहिलं नाही नेमकं कुठं होतं. तर आता इथं लागली मला गर्दी. आता मला इथनं फिरून जायलाच 20 एक मिनटं लागतील स्टेशनला. पण 214 रुपये आपल्याला दिलेत 5-6, 6.5 किलोमीटरचे. तर ठीक आहे, वर्थ आहे. तर फक्त इथनं की आपल्याला स्टेशनपर्यंत तर मोकळं जावं लागेल, म्हणजे 4-5 किलोमीटर ते. तरी पण आपल्याला 20 रुपये किलोमीटरप्रमाणे रेट भेटलेत. तर बघूया आता आपण इथनं जाण्यापेक्षा तिकडनं जायला पाहिजे होतं. पर जे चतुर्शिंगीपासनं फिरून गेलो असतो तिकडनं आतून लॉ कॉलेज रोडपासनं. पण ठीक आहे, आता आलोय, आता काय करू शकत नाही. मेट्रो स्टेशनपासनं आपल्याला राईड भेटली होती. स्टेशनच्या मागच्या साईडला बॅक गेटला कस्टमर थांबलं होतं, गर्दी होती रोडला आणि आपण गर्दी होती. आणि आपण आता आलोय वाकडला, कस्टमरला सोडले. 324 कस्टमरचं बिल झाले, 217 का असं काहीतरी आपल्याला, 270 आपल्याला दिलेत. तर आपलं टोटल झाले 1465, 1465 अर्निंग आपलं झाले. टाईम झालाय 11:15. आज लेट झाले कारण सकाळी निघायला पण उशीर झाला आणि पुढं पण काम हळूहळू होत गेलं. आणि गाडी चालली 106, म्हणजे 106 किलोमीटर. तर आता इथनं बघूया आपल्याला कुठं राईड पडते. रॅपिडो आणि उबेर चालू करून ठेवतो, ola पण चालू. आणि जे आपण तर रॅपिडोचा उबेरचा आज काय उपयोगच नाही. उबेर आपण असं पण बंद ठेवले, फक्त बघण्यासाठी करतोय का कोणत्या एरियामधनं राईड पडतात ते. तर ठीक आहे, बघूया आता आपल्याला राईड कुठं पडते. वाकडलाच होतो आपण, थांबलो होतो. तर तिथनं आपल्याला राईड आली 8, 8.5 किलोमीटरची. निगडी HDFC bank. तर कस्टमरला सोडले, एक 20-25 एक मिनटं लागले असतील आपल्याला. 1.5 किलोमीटर, 1.5 का 1.75 किलोमीटर पिकअप असून 10 किलोमीटरची राईड. तर आपल्याला दाखवले होते 250 रुपये, 254 रुपये आपल्याला दिलेत. आणि कस्टमरचं बिल झाले 290 रुपये, कॅश पेमेंट होतं. तर ठीक आहे. तर आपलं अर्निंग झालं तर 1470, 1470 आणि 50, 1530 आणि 200, 1730 रुपये, 1730 आपलं अर्निंग झाले. आता आपण आहे निगडीमध्ये, HDFC bank, आकुर्डीमध्येच म्हणता येईल, निगडी पण नाही पूर्ण. तर आता इथनं आपण हळूहळू हायवेला निघू आणि आपल्या घराकडची राईड भेटते का बघू. टाइम झालाय 12:15. तर आपण एक मित्राचा फोन आला होता, त्यामुळे बोलत बसलो होतो. तर तिथं अर्धा पाऊण तास, अर्धा तास गेलाय आपला. आणि आता इथनं आपण गोटू टाकून देऊ आणि बघूया आपल्या घरची राईड पडते का. तर असा फरक पडतो, इन्सेंटिव्ह वगैरे नसेल तर एक पकडून चला 500-600, 500 रुपये तरी आपल्याला. म्हणजे काल आपण 400 रुपये घेतले, परवा आपण 950 घेतले.
ठीक आहे, हरकत नाही, काम आहे. आज उशिरा जाऊन पण ठीक म्हणता येईल, आपलं अर्निंग व्यवस्थित झाले. अजून गाडी पण तेवढी चाललेली नाहीये आणि अर्निंग पण आपलं झालेलं आहे. 450 रुपयाचाच गॅस बसला तर माझ्या हिशोबाने, आणि अर्धे टाकी CNG एक गाडी समजा खाली बसला तरी पण 400चाच बसणार आहे. कारण आपण सिटीमध्ये चालवतो, जास्त काय जोरात पण नाही, काय हे नाही, व्यवस्थितपणे गाडी चालवते. तर बघूया आपल्याला आता इथनं किती वेळ लागतोय घरी पोच. घरी तर काय पोहोचणार अर्धा पाऊण तासामध्ये. तर ठीक आहे, भेटूया आता डायरेक्ट उद्या.